आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शतकानुशतके आपल्या पूर्वजांनी अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी कीर्तन, भारुडांसह विविध लोककलांचा खुबीने उपयोग केला. हाच धागा पकडून काही मुंबई येथील उत्साही तरुण कलाकारांनी माणूस आणि वन्यप्राण्यांचे सहअस्तित्व बिबट आख्यानातून मांडण्याचा प्रयत्न केला. हाच धागा पकडून दिग्दर्शक आणि लेखक मकरंद सावंत यांनी काही महिन्यांपूर्वी संगीत बिबट आख्यान या नाटकाची निर्मिती केली आहे. बिबटेवाडी या नावाच्या खेड्यावर हे संपूर्ण नाटक बेतले आहे. या गावात बिबट्याची प्रचंड दहशत असते. त्यातूनच बिबट्या आणि माणसातील संघाची ठिणगी पडते. एका घराच्या अंगणात खेळणाऱ्या चिमुकल्याला बिबट्या उचलून नेतो आणि बिबट्याविषयीचा रोष अधिकच वाढतो. तुमचे जनावर गावातून घेऊन जा अशी मागणी करणारे गावकरी, माणसांबरोबरच बिबट्यालाही वाचवण्याचे आव्हान असलेले वनाधिकारी, या समस्येतही राजकारण शोधणारे पुढारी आणि बिबट्यालाही जगण्याचा अधिकार असल्याची जाणीव करून देणारे लोककलाकार यांचा सुरेल संगम या नाटकात बघायला मिळतो. बिबट आख्यानाची सुरुवात पारंपरिक नांदीने होते आणि पुढे नाटक आपल्याला लोककलेतील वेगवेगळ्या कलाप्रकारांची सफर घडवून आणते. यात भारूड, कीर्तन, लावणी, शाहिरी, कव्वालीसह अलीकडच्या लोकप्रिय रॅप अशा सर्व कलाप्रकारांची कथनाभोवतीची गुंफण करण्यात आली आहे. नाटकात मोजकीच पात्रे आहेत, पण त्यांची संवादफेक आणि ऊर्जा प्रेक्षकांना थक्क करते. नाटकातील कलाकारांबरोबरच वाद्यवृंदही अनेक ठिकाणी दाद घेऊन जातो. नाटक प्रबोधनपर असल्याने त्यातील आशय अचूक व्हावा यासाठी मकरंद सावंत आणि त्यांच्या टीमने कथेवर विशेष मेहनत घेतली आहे. यासाठी त्यांना Akshay Mandavkar, doctor Abhishek Satam, Nikit Surve, doctor Komal Raul, doctor Ajay Deshmukh या वन्यजीव क्षेत्रातील जाणकारांनी मार्गदर्शन केले आहे. नाटकाचे संगीत दिग्दर्शन अथर्व भेकरे आणि संस्कार लोहार यांचे असून वेदांत जाधव, तुलसी बोले, प्रतीक चौधरी यांनी गायन केले आहे. कुनिका बनसोडे सावंत यांची निर्मिती आहे. मकरंद सावंत, श्रुती पाटील, सागर चव्हाण, तुषार गाडीगावकर, शिरीष म्हात्रे, महेंद्र मारणे आणि महेश कापरेकर या कलाकारांच्या ऊर्जेला दाद द्यायला पाहिजे. गेल्या दोन दशकात नाशिकसह नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात बिबट्या आणि मनुष्य प्रश्नांची तीव्रता वाढत आहे. त्यामुळे हे नाटक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणे गरजेचे आहे. या नाटकाचे गावागावात प्रयोग झाल्यास बिबट जनजागृतीची चळवळ उभी करता येईल. यासाठी वनविभाग, स्थानिक लोकप्रतिनिधींनी वेगळं काही करू पाहणाऱ्या या उत्साही तरुण कलावंतांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे.
याची निर्मिती सीताई क्रिएशन्स, निर्माती कुनिका बनसोडे सावंत, लेखन दिग्दर्शन मकरंद सावंत, मार्गदर्शन Akshay Mandavkar, doctor Abhishek Satam, Nikit Surve, doctor Komal Raul, doctor Ajay Deshmukh, doctor Sumit Patil, संगीत दिग्दर्शन अथर्व भेकरे, संस्कार लोहार, गायक वेदांत जाधव, तुलसी बोले, प्रतीक चौधरी, वादक अथर्व भेकरे, शिवम किरडवकर, यश खाडे, नृत्य दिग्दर्शन वैष्णवी भालेकर, रंगभूषा अनिकेत काळोखे, कपडेपट प्रायोजक मौकल्य धनश्री जाधव, रंगमंच व्यवस्था योगेश गोंदे, कलाकार मकरंद सावंत, श्रुती पाटील, सागर चव्हाण, तुषार घाडीगावकर, शिरीष म्हात्रे, सागर जाधव आणि महेश कापरेकर आदींनी सहभाग घेतला आहे.
बिबट काठीच्या घुंगरानं सर्वात तो बिबट, काठीच्या घुंगरानं सर्वात तो बिबट, काठीच्या घुंगरानं सर्वात तो बिबट, काठीच्या घुंगरानं सर्वात तो बिबट. मोबाईलची गाठ टाकून पळून जातो बिबट आता. मोबाईल मोबाईल पळून जातो.
महाराज महाराज महाराज, नाही माऊलीचं दर्शन झालं म्हणताय काय ते बाल रडते तसं पंढरपूरला त्याला घेऊन जाताय का काय?
हा. नाही बाबा.
मग
तुळजापूरला गेले असतील ते.
अहो नाही हो.
हा मग दगडूशेठला जाऊन आला
नाही तर
कोल्हापूरला गेले असणार.
तुम्हाला काही मी ट्रॅव्हल लॉगर वाटलो की काय?
हा?
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.